पलूस तालुक्यातील आमणापूर अंकलखोप रस्ता हा नागरिकांसाठी धोकादायक बनला आहे. कृष्णा नदीवरील आमणापूर अंकलखोप पूल ते गावादरम्यानचा रस्ता एकेरी वाहतुकीचा अरुंद पूल आहे. या रस्त्यावरून धोकादायकरित्या वाहतूक सुरू आहे. मार्च महिन्यात केवळ रस्त्याकडेला मुरूम टाकून रुंदीकरण केलं होतं, मात्र पावसामुळं मुरूम वाहून गेलाय. साईड पट्टीवरील उरलेली खडी वाहनांच्या वर्दीमुळं बाजूला गेली आहे. रस्त्याच्या एका बाजूला मोठी घसरती आहे, दुसऱ्या बाजूला असणारे गटार पूर्ण नसल्यामुळं रस्त्यावर सतत पाणी येत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला ठिकठिकाणी खड्डे पडलेत, त्यामुळं वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतोय.
अवजड वाहतूक सुरू असणारा हा मार्ग आहे. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर 24 तास 6 महिने सतत या मार्गावरून धावत असतात. विटा कोल्हापूर हा अत्यंत जवळचा मार्ग आहे, त्यामुळे प्रचंड वाहतुकीचा ताण या रस्त्यावर आहे. शिवाय MIDC मधून अवजड वाहनांची वाहतूक या रस्त्याने होत असते. तसेच वाळू, विटा, मुरुम यासह शेकडो वाहने दिवसभर या रस्त्यावरून ये जा करत असतात. तसेच काळ्या मातीतून हा रस्ता जात असल्यामुळे हा रस्ता लवकर खचतोय. त्यामुळं याची दखल घेऊन केवळ 500 ते 600 मीटर लांबीचा हा रस्ता लवकरात लवकर दुहेरी वाहतुकीच्या दृष्टीने तयार करण्याची मागणी जनतेतून होत आहे.